पॅरिसच्या पॅराऑलिम्पिक स्पर्धेमध्ये आज पुरुषांच्या उंच उडीमध्ये प्रदीप कुमारनं सुवर्णपदकाला गवसणी घालत भारताला या स्पर्धेतलं 6वं सुवर्णपदक मिळवून दिलंय. आज झालेल्या उंच उडीच्या अंतिम फेरीच्या सामन्यामध्ये प्रवीणनं 2.8 मीटर अशी उंच उडी मारत हे पदक मिळवलं. या यशासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रवीणचं अभिनंदन केलं आहे. ॲथलेटिक्समध्ये पुरुषांच्या 400 मीटर धावण्याच्या शर्यतीमध्ये दिलीप गावितनं अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळवला आहे. आज झालेल्या सामन्यामध्ये दिलीपनं निर्धारित अंतर 49 सेकंदात पार करून अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळवलाय. 200 मीटर धावण्याच्या शर्यतीमध्ये सिमरनही उपांत्य फेरी गाठली आहे. नौकानयनामध्ये 200 मीटरच्या पॅराकॅडेट महिलांच्या गटामध्ये पूजा ओझा, प्राची यादव तर पुरुषांच्या गटामध्ये यश कुमारनं उपांत्य फेरीत प्रवेश मिळवलाय. भारत सध्या 6 सुवर्ण, 9 रौप्य आणि 11 कांस्य पदकांसह एकूण 26 पदकांची कमाई करत पदक तालिकेमध्ये 16व्या स्थानावरती आहे. भालाफेकमध्ये महिलांच्या गटामध्ये भावनाबेन चौधरी तर पुरुषांच्या गटामध्ये दीपेश कुमार, पुरुषांच्या गोळाफेकमध्ये सोमन राणा आणि होकातो सेमा पदकांसाठी मैदानामध्ये उतरणार आहेत. या स्पर्धेच्या समारोप समारंभामध्ये भारताकडून ध्वजवाहक म्हणून हरविंदर सिंग आणि प्रीती पाल यांची निवड करण्यात आली आहे.